करू नका ना तुम्ही जरा. Don't disturb, disturb करू नका सर, डिस्टर्ब करू नका जरा, डिस्टर्ब करू नका प्लीज प्लीज.
असं नाही आहे. अहो, आम्ही तुम्हाला भेटायला आलेलो आहे. आम्ही काय अस्पृश्य आहोत का? असं नाही आहे. आम्ही तुम्हाला भेटायला आलो आहे. एक ज्याला आपण काय म्हणजे सुहृदनं भेटायला आलो.
नियोजित कार्यक्रमाला डिस्टर्ब का करतात एवढाच प्रश्न आहे. पूर्वनियोजित कार्यक्रमाला डिस्टर्ब का करतात?
हा राडा पहा. jalgaon जिल्ह्यातील अमळनेर शहरात आयोजित केलेल्या 18व्या विद्रोही साहित्य संमेलनाच्या मंडपात हा सगळा राडा घडलाय. 97व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष प्राध्यापक रवींद्र शोभणे हे विद्रोही साहित्य संमेलनाला भेट द्यायला गेले होते, तेव्हा त्या ठिकाणी त्यांना रोखण्यात आलं. रविवारी दुपारी हा प्रकार घडलाय. अमळनेरात एकाच वेळी मराठी साहित्य संमेलन आणि विद्रोही साहित्य संमेलन सुरू आहे. रवींद्र शोभणे हे विद्रोही साहित्य संमेलनाला भेट द्यायला गेले होते. त्यांनी विद्रोही साहित्य संमेलनाचे अध्यक्ष वासुदेव मुलाटे यांची मंडपात गळाभेट घेतली. त्याचवेळी विद्रोही साहित्य चळवळीचे राज्य संघटक किशोर ढमाले यांच्यासह काही कार्यकर्त्यांनी त्यांना रोखण्याचा प्रयत्न केला, तेव्हा मंडपात गोंधळ उडाला. या प्रकारानंतर विद्रोही संमेलनाचे निमंत्रक रणजित शिंदे यांनी रवींद्र शोभणे यांना जेवणाच्या मंडपात नेलं. तिथं त्यांना पेढा भरवला. मग सगळा प्रकार शांत झाला. त्या ठिकाणी नेमकं काय घडलं तुम्हीच पहा.
करू नका ना तुम्ही जरा. Don't disturb, disturb करू नका सर, डिस्टर्ब करू नका जरा, डिस्टर्ब करू नका please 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 sir please.
असं नाही आहे. अहो, आम्ही तुम्हाला भेटायला आलेलो आहे. आम्ही काय अस्पृश्य आहोत का? असं नाही आहे. आम्ही तुम्हाला भेटायला आलो आहे. एक ज्याला आपण काय म्हणजे सुहृदनं भेटायला आलो.
सर, अस्पृश्यता संपली ना सर.
हा, तेच म्हणतो ना मी. मग चला चला चला, हा जो प्रकार जो आता करतात आहे, हा नाही, बसत नाही.
बसा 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 इथं सर.
आम्ही अध्यक्षांना भेटायला आलो, भेटून निघून जाऊया, असं नाही.
सर, काय वाटलं इथे आल्यानंतर?
नाही नाही, पण ते म्हणाले चला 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 चला. नाही नाही, आम्ही आमच्या मनात नाही ते, म्हणून आम्ही इथे आलो. नाही नाही, आमच्या मनात नाही तर म्हणून आम्ही इथे काय ते काय चला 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 म्हणजे नाही नाही, असं नाही. अहो, आम्ही 2 मिनिटं, 2च मिनिटं.
इथे आल्यानंतर काय वाटलं सर?
छान छान वाटलं, अतिशय चांगलं वाटलं.
काय वाटलं? तुम्ही कशासाठी आले होते?
ही सगळी आमचीच माणसं आहे, आमचेच बंधू आहेत आणि त्यांना भेटायला आम्ही आलेलो आहे.
तुम्हाला काय काय अनुभव आला इथं?
हा अनुभव वाईट आहे. पण म्हणजे कसं की जा जा बाहेर जा असं नाही.
काय सर?
आम्ही स्वागतशील आहोत, तुम्ही सुद्धा स्वागतशील असणं. हे बघा, साहित्याचे कुठलेही प्रवाह हे स्वागतशील असायला पाहिजेत. अनेक विद्रोही साहित्यिक हे मुख्य प्रवाहामध्ये आलेले आहेत ना, मुख्य प्रवाहात मग झालेले आहेत. शंकरराव खरात काय किंवा केशव मेश्राम काय, उत्तम कांबळे काय, हे अखिल भारताचे अध्यक्ष झालेले आहेतच ना, झालेले आहेत. त्याच्यामुळे कसं आहे की प्रत्येक साहित्य धारेची, साहित्य प्रवाहाची भूमिका ही स्वागतशील असावी या मताचं मी आहे.
सर,
आणि वासुदेव मुराटे माझे जवळचे मित्र आहेत. आम्ही एकत्र एका प्रवाहामध्ये लेखन सुरू केलेलं आहे.
सर, आपण मुराटे साहेबांशी आपली काही चर्चा झाली?
हो, बोलणं झालं. मी त्यांचं अभिनंदन केलेलं आहे. त्यांना सांगितलं आम्ही तुम्हाला भेटायला येतो आहे.
मग आता बोलले?
हो, झालं, आमची भेट झाली ना, आम्ही उराउरी भेट घेतली.
सर, परिसंवादाची गर्दी पाहून काय वाटतं?
चांगलं आहे ना, तुमचे प्रयत्न चांगले आहे, तुमचे परिसंवाद चांगले आहे. अहो, जे तुम्हाला वाटतं ते आम्हालाही वाटतं. हे कसं आहे की तुम्ही ज्या काय म्हणतात दिशेने जाता ती आमची दिशा आहे ना.
पूर्वनियोजित कार्यक्रमाला डिस्टर्ब का करता आहात एवढाच प्रश्न आहे. पूर्वनियोजित कार्यक्रमाला डिस्टर्ब का करता आहात? विद्रोही साहित्य संमेलनामध्ये पूर्वनियोजित कार्यक्रम चालू असताना आपण आलात, आपलं स्वागत आहे. आपण जेवायला या, डिस्टर्ब करू नका. चाललेला कार्यक्रम डिस्टर्ब करू नका, चाललेला कार्यक्रम डिस्टर्ब करू नका अशी विनंती अध्यक्षांना आम्ही केलेली आहे. विद्रोहीचा कार्यक्रम चालू आहे. नाही हो, चला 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 इकडे जेवायला.
नाही, आम्ही जेवण नाही करणार.
एक मिनिट हो सर, इथं डिस्टर्ब करू नका तुम्ही, इथं डिस्टर्ब करू नका.
आम्हाला तिकडे सुद्धा शेड्यूल आहे. कसं होतं की आम्ही आलो, एक चांगल्या भावनेतून आलो, निघा निघा निघा.
म्हणून आम्ही सांगतो की आधी पाहून तर घ्या.
नाही, पाहून चालत नाही. कसं आहे की तुम्ही स्वीकार केला आमच्या येण्याचा, हेच महत्वाचं आहे. नाही, अगदी. आणि
आणि तुम्ही आम्हाला फक्त 2 मिनिटं दिले यायचे, तेवढ्या वेळात आम्ही ती तयारी करतोय. त्यामुळे या, ऐका ना सर, गोड करा फक्त.
रणजित भाई, मुराटे साहेबांशी बोलून
तोंड गोडा करा.
या मिलिंदजी.
या या या.
सर, सर.
चला, घ्या घ्या घ्या.
निमंत्रक या नात्याने तुम्ही या ठिकाणी आला.
रणजित सर, रणजित सर, एकदा द्या.
या बळीराजा अन्न शिवारात शोभणे साहेबांनी तोंड गोड करून घेतलं, त्याबद्दल विद्रोही मराठी साहित्य संमेलन संयोजन समितीच्या वतीने आम्ही त्यांचा आभार मानतो.
आता तुम्ही मनही गोड करून घ्या.
आहेत, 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 अगदी.
काय प्रॉब्लेम आहे? हा? आपण एकच आहोत.
आणि प्रश्नच नाही.
शब्दांची साधना करणारे आपण एकच आहोत.
आणि मुळात सर, हा जो साहित्याचे हे दोन जिवंत प्रवाह आहे, जो सगळ्या लोकांना अनुभवता यावे, हाच खरा उद्देश.
हा सगळा प्रकार घडल्यानंतर विद्रोही साहित्य चळवळीचे राज्य संघटक किशोर ढमाले यांनी काय प्रतिक्रिया दिली तेही पहा.
कोणीतरी एक जमाव या ठिकाणी आला आणि त्या जमावात कोणीतरी पांढरे शर्ट वगैरे घातलेले लोक होते. कोणीतरी आम्हाला सांगितलं की हे शोभणे वगैरे आहेत, आम्हाला माहीत नाही. नंतर कळालं की ते अखिल भारतीय म्हणवणाऱ्या कुठल्या तरी एका साहित्य संमेलनाचे अध्यक्ष वगैरे आहेत. पण त्यांनी येऊन या ठिकाणी 25-50 लोकांना घेऊन या ठिकाणी मंच जो चालू होता त्याच्यामध्ये व्यत्यय आणला. तर दुसऱ्या साहित्य संमेलनामध्ये जाऊन अशा पद्धतीनं व्यत्यय आणणं ही शोभणेंची अशोभनीय कृती आहे असं आमचं म्हणणं आहे. हे लोकशाहीला धरून नाही. 100 वर्ष आमच्या महामानवांना तुम्ही बोलवलं नाही आणि तुम्ही असे कोण लागून गेलात की तुम्ही आल्यानंतर तुमचं स्वागत वगैरे करावं.
या प्रकाराबद्दल तुम्हाला काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.
Prashant Bhadane, Lokmat.com, Jalgaon.
निमंत्रक या नात्याने तुम्ही या ठिकाणी आला.
रणजित सर, रणजित सर एकदा.